राज्यातील वाहनांसाठी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट अनिवार्य करण्यात आली आहे. त्याची अंमलबजावणी केली जात आहे. एच एस आर पी नसलेल्या वाहन चालकांकडून थेट दहा हजार रुपयेपर्यंत दंड आकारण्याची तरतूद आहे. त्यामुळे अनेक नागरिक या प्लेटसाठी नोंदणी करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचा गैरफायदा घेत सायबर गुन्हेगारांनी फसवणुकीचे सत्र सुरू केले आहे. पिंपरी चिंचवडसह पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक, कोल्हापूर आणि अन्य शहरातील नागरिक H S R P number प्लेटच्या नावाखाली आर्थिक फसवणुकीचे बळी ठरत आहेत. काही ग्रामीण भागातूनही तक्रारी देखील समोर येत आहेत. पिंपरी चिंचवड सायबर पोलीस ठाण्यात आतापर्यंत वीस नागरिकांची फसवणूक झाल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत.